नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी उपवासाचा पदार्थ करणार आहे. आज आहे रविवार. तर एक प्लेट मी भगर घेतली, भगर मी भाजून घेतलेली आहे, ती एका वाटीत काढून घेते. ही भगर आपल्याला राळून घ्यायची आहे. शाबू पण घेतला, पण मी एक प्लेट भगर घेतले तर अर्धी प्लेट शाबू वापरणार आहे. अगोदर भगर आपल्याला राळून घेते मी, म्हणजे खडा जर असेल तर खाली राहतोय. तर आपल्याला अशी भगर राळून घ्यायची आहे. थोडं थोडं ह्यात पाणी ओतायचं आहे, म्हणजे खाली खडं राहते. तर तर ही भगर सगळी राळून घेतली मी, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. भगर राळून मी ह्याच्यामध्ये काढून घेतले. तर थोडासा शाबू टाकते, म्हणजे एक प्लेट भगर असेल तर अर्धी प्लेट आपल्याला शाबू वापरायचा आहे. तर एवढा शाबू टाकलाय मी. आता ही छान असं पाणी थोडंसं पाणी ओतून बारीक करून घेते. तर छान असं ही बारीक करून घेतलेलं आहे मी, एका वाटीमध्ये काढून घेते. चवीनुसार मीठ वापरायचं आपल्याला. तर ही पीठ मी असंच घट्ट ठेवणार आहे, जास्त पातळ करणार नाही. फक्त आता मिक्स करून एक पाच मिनटं असंच वाटीत ठेवून देणार आहे. आता हे पीठ छान असं भिजतंय तोपर्यंत आपण थोडीशी ह्याच्यावर खाण्यासाठी चटणी करूया. तर मी थोड्या भाजलेल्या शेंगा, दोन हिरव्या मिरच्या आणि ओलं नारळाचा किस आहे घेतलेला आहे ते. एक अर्धा लिंबू पिळून घेणार आहे, अर्धा लिंबाचा रस आहे. एक अर्धा चमचा मी साखर टाकून घेतले. आता छान असं थोडंसं पाणी ओतते आणि वाटण छान असं बारीक करून घेते. छान असं मी मिश्रण बारीक वाटून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण फोडणी देऊन घेऊया. ही उपवासाची चटणी असल्यामुळे मी ह्याला ह्यात डाळ, कोथिंबीर असं काहीच टाकलेलं नाही. तर मी गॅसवर कढई ठेवले. तुम्ही जर उपवासाला खात असाल तर जिरे टाका. तर मी छोटा एक चमचा जिरे टाकून घेतले ह्यात. जिरे आपल्याला छान असे तडतडू द्यायचे. आता हे जे मिश्रण आहे मिक्सरमधले भांड्यातलं ते सगळं ह्यात ओतून घेते. थोडंसं चवीनुसार आपल्याला ह्यात मीठ वापरायचं.
तर छान अशी आपली चटणी तयार आहे. आता आपली चटणी तयार झाली, एका वाटीत काढून घेतली. आता आपण ह्याचे शाबू भगर मिक्स केलेलं पीठ एक दहा मिनिटं मी भिजत ठेवलेलं आहे. त्याला गॅसवर एक तवा ठेवला आहे, त्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. आपण हे थोडं थोडं पीठ ह्याच्यावर वतून घेऊया. तर आता हे आपण बाजूने मी छान असं तेल लावून घेते. आता ह्याला छान असं मी पलटी करते. ह्या पण साईडनं थोडंसं भाजून घेते. तर आता दोन्ही पण साईडनं छान असं भाजलं गेलेलं आहे. मी एका ताटामध्ये काढून घेते. आता अशाच पद्धतीने आणखी मी करून घेते. आपल्याला किती मोठं किती छोटं तुमच्या जास्तीच्या अंदाजावर ठरते. मी छोटं छोटं करायला लागले. ह्याला डोसी डोसं जे तुम्ही काय उपवासाचा पदार्थ जे काय म्हणताल ते म्हणा. तर शाबू भिजवायचं टेन्शन नाही, भगर शिजवायचं भिजवायचं पटकन असा हा पदार्थ होतोय. तर तुम्हीही करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.